नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे सत्याहत्तर आणि दोनशे अठ्याहत्तर. जो अपनी हस्ती को समझ गया, जो अपनी हस्ती को समझ गया वही जहां को भी समझ गया. जो अपनी हस्ती को समझ गया वह जहां की <clears throat> को भी समझ गया, वरना इंसान ताउम्र वरना इंसान ताउम्र खुद खुद से ही अनजान रहा. सर्वसाधारणपणे आपले स्वतःविषयीचे ज्ञान हे आपल्या देहप्रतिमेशी व दुसऱ्याच्या देहप्रतिमेच्या कल्पनेविषयीच असते. पण श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, पण मी जे तुम्हाला सध्या समजावून सांगत आहे ते या संबंधित नाही. माझ्या दृष्टिकोनानुसार मी शरीरधर्मी आहे किंवा माझ्यासमोर येणारे मग कुणीही असो, मनुष्य असो, इतर प्राणी असो, हे शरीरधारी आहेत ही कल्पनाच मुळात मूर्खपणाची आहे. हा एक भ्रम आहे. ज्ञानी मनुष्य एक व्यक्ती म्हणून संसारात कधीच गुंतून पडत नाही व इतरांना पण एक आपल्यासारखी व्यक्ती व्यक्ती समजून त्या व्यक्तीत तो कधीही अडकून पडणार नाही. आपला अगोदरपणा अशा प्रकारे ज्याला रंग, रूप, आकार नाही अशा व्यक्तिमत्वाच्या पातळीवर ज्ञानी मनुष्य कधीच उतरत नाही. तुम्ही जर स्वतःची ओळख अशी व्यक्तिमत्वाला केंद्र मानून समजत असाल, व्यक्तिमत्वाच्या पातळीवर समजत असाल तर मी कोण आहे किंवा मी काय आहे हे कधीच समजणार नाही. पण जर तुम्ही अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणात जर वस्ती केली तर तुम्ही आकाशाच्या जातीचे निश्चित असाल, असंग अलिप्त असेच असाल, विशाल असाल, चैतन्यच असाल व स्वतः स्वतःचीच वस्ती व्हाल व स्वतःच स्वतःची वस्ती व्हाल, म्हणजे कुठेच जायचा काही संबंधच येणार नाही. तुम्ही झोपड्या बांधा, मोठमोठे राजवाडे बांधा, आकाश त्यात बंदिस्त कधीच होत नाही. ते सदैव अगोदरपणापासून जसे मोकळे असते तसे याही कोणत्याही परिस्थितीत तसेच मोकळे असते. जो कोणी आमचे हे शब्द मनापासून ऐकेल त्याला ते अशा प्रकारे झोंबतील की त्याच्या चिंधड्या चिंधड्या ते केल्याशिवाय राहणार नाहीत. पण जर असं झालं नाही तर निश्चित समजा की आमचे शब्द मनापासून आणि कळकळीने ऐकल्याच गेले नाहीत.
असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. ते अजून व्यक्तिमत्वालाच भुलून आहेत, त्यातच भुलून आहेत. म्हणून सर्वात प्रथम अगोदरपणे असणाऱ्या असणेपणाकडेच लक्ष ठेवा आणि मग तेथेच वस्ती करा, तेथून हलूच नका असे ते म्हणतात. जेव्हा काहीही नव्हते तेव्हा तुम्ही काय होता? जेव्हा काहीही नव्हते तेव्हा तुम्ही काय होता? तेच होता. जे सर्व काही असताना तुम्ही सध्या आहात अगदी तसेच. काहीही असले नसले तरी तुम्ही आहातच. जे आहे त्याला नाही म्हणणारे नक्की काय आहे याचा शोध घ्या आणि मग तुमची वस्ती जे आहे इथेच असेल हे तुमच्या लक्षात येईल. पण असा शोध घेणे महत्त्वाचे आहे. जे त्यांच्या त्यांच्या देहबुद्धीत, त्यांच्या त्यांच्या मनबुद्धीत स्थिर झालेत त्यांच्यावर आमच्या या सांगण्याचा काहीही परिणाम होणार नाही. पण जे कळकळीने ऐकतील त्यांच्यावर मात्र निश्चित परिणाम होईल. तुम्ही नेहमी चिंतन कशाचे करता माहीत आहे? फक्त लौकिक अर्थाने आपले चांगले कसे होईल, आपल्या बाबतीत काही वाईट तर होणार नाही ना, या बाबतीत आपण कुणाला साकडे घालावे, बस या व्यतिरिक्त तुमचे चिंतन मनन पुढे जात नाही. आता सध्या मी ज्या उत्कट अवस्थेत आहे त्या अवस्थेत एखादाच पोहोचू शकतो असे श्री महाराज म्हणतात. प्रत्यक्ष कॅन्सरच्या वेदनेत असताना सुद्धा ते म्हणत, मी आता उठू बसू शकत नाही, काही बोलू शकत नाही, इंद्रिये कमकुवत झाली आहेत, आता शब्द आतून येतात व बाहेर सहजपणे वाहतात, मी काहीच करत नाही, ते माझे तुमचे असे नाहीत, ते केवळ आहेत. हे शब्द महाराजांच्या मृत्यूच्या अगोदरचे म्हणजे एकोणीस जून एकोणीसशे एक्क्याऐंशीचे आहेत. लगेच दीड एक दीड एक महिन्यात आठ सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यांचे निधन झाले. यात निसर्गदत्त महाराजांनी कळकळीने सांगितलेली जी शिकवण आहे, जिज्ञासूंनी तशीच कळकळीने ऐकल्यास गुरुवचनाला जागलो असे होईल. गुरुवचन अगदीच साधे आहे. तू जे नाहीस ते सोड, म्हणजे जे आहे तेच उरेल आणि तेच अस. भाग दोनशे अठ्याहत्तर. हस्ती अपनी हबाब की सी है, हस्ती अपनी हबाब की सी है, ये नुमाइश सराब की सी है. एका साधकाने श्री महाराजांना विचारले की तुम्ही मला मंत्र दीक्षा द्याल का? महाराज म्हणाले, खरे तर त्याची अजिबात गरज नाही. केवळ स्वचे मनापासून निरीक्षण करा आणि असणेपणात असा आत जो आवाज घुमतो.
तुम्ही जेव्हा अतिशय शांत असता तेव्हा समुद्राच्या गाजेसारखा जो एक आवाज येतो त्या आवाजाकडे लक्ष हवे. त्या आवाजाकडे, ध्वनीकडे, जो शब्द नाही आहे त्या आवाजाला जे ऐकणे होत आहे तेच असा. जे ऐकणे होत आहे तेच असा. ऐकणारा होऊ नका. तुमच्याकडे पाहून वाटते की तुम्हाला स्थिर आणि निश्चय निश्चल व्हायला वेळ अजिबात लागणार नाही. सध्या तुम्ही शरीर मन यांच्या अधीन आहात. बाहेरच्या जगापासून ज्या संवेदना मिळतात, फक्त ज्या अडकवणाऱ्या आहेत त्यातून बाहेर पडा, पण त्यांच्याशी न भांडता, त्यांच्याशी भांडू नका, त्याकडे फक्त दुर्लक्ष करा. जेवढे महत्त्वाचे कामाचे आहे, <clears throat> उदाहरणार्थ जन्मतारीख वगैरे वगैरे, तेच फक्त स्मरणात ठेवा. या बाबतीत नवीन नवीन मुद्दे काढून त्यात स्वतःशी आणि इतरांशी व्यर्थ वादविवाद करून व्यर्थ वेळ वाया घालू नका. साधक विचारतो, आम्ही तुमच्यासारख्या या अवस्थेला पोहोचू शकतो काय? महाराज आश्वासनपूर्वक म्हणतात, का नाही? तुमचे असणेपण काही केल्या हरवल्या जात नाही. तुमचा आहेपणा कुठेच तुम्हाला सोडून गेलेलाही नाही. तुम्ही फक्त तुम्हाला चुकीच्या ओळखीने ओळखता इतकेच आहे. तुम्ही सध्या जे स्वतःला समजता ते तुम्ही मुळीच नाही हे कळल्यावर जे काही उरेल तेच तुम्ही आहात. म्हणून जे तुम्ही सध्या नाही ते सोडल्याशिवाय तुम्ही तुमच्याविषयी जे काही म्हणाल त्या केवळ कल्पना राहतील, ऐकीव माहिती राहील, वाचीव माहिती राहील. उदाहरणार्थ अहम ब्रह्मास्मी, तत्वमसी वगैरे वगैरे. इतकेच काय, I am that सुद्धा त्यातच गणल्या जाईल. तात्पर्य, आपण सध्या जसे आहोत, सध्या स्वतःला जे समजतो तसे आपण मुळीच नाही. बस इतके जरी लक्षात ठेवले तरी चालेल, तेवढेच पुरेसे आहे. मी काय आहे, मी काय नाही, मी असाच का, मी तसाच का, काय असायला हवे, काय नसायला हवे, आपल्याला हे जमेल काय, इत्यादी गुंताळ्यात पडण्याची म्हणजेच अडकण्याची मुळीच गरज नाही. मी सध्या स्वतःला जे समजतो ते मी मुळीच नाही, तर मन आपोआप निशब्द निवांत होईल. मग जे उरेल त्याविषयी मला सध्या काहीही माहीत नाही आणि त्याची मी कल्पना पण करत नाही, त्याविषयी काही आडाखे तडाखे पण मांडत नाही. जे काही उरेल ते उरेल. अशा स्थितीत जर तुम्ही राहत असाल तर तेच खरे अमन होय, असे निसर्गदत्त महाराज म्हणतात.
तुम्ही प्रत्यक्ष आहेपणाची ठिणगी आहात, शुद्ध असणेपणाची ठिणगी आहात. तू आणि ठिणगी म्हणजे प्रकाशत्व हे एकच आहे, त्या दोन स्वतंत्र गोष्टी नाहीत. तुम्हाला हे सर्व जेव्हा मनापासून कळेल, म्हणजे कळणे म्हणजेच होणे या न्याया न्यायानुसार आपले प्रकाशत्व कळणे म्हणजे आपण स्वयंप्रकाश आहोत हेच कळणे होय. इथे ज्याला कळते तो, जे कळल्या जाते ते मग एकच होते. जसे सूर्य आणि सूर्याची किरणे हे एकच आहेत त्याप्रमाणे. मी शूर आहे म्हणजे मी वेगळा आणि माझा शूरपणा वेगळा असे नाही. मी नम्र आहे म्हणजे मी वेगळा आणि माझा नम्रपणा वेगळा असेही नाही. तुम्ही माझे म्हणणे इतक्या दिवसापासून ऐकत आहात, पण अजून मी तुम्हाला आता ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता तुम्ही माझे म्हणणे इतक्या दिवसापासून ऐकत आहात, पण अजूनही तुम्हाला ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता रजनीश आश्रमातील नाचाची किंवा इकडे तिकडे उड्या मारण्याची गरज वाटते काय? साधक म्हणाला, नाही, अजिबात वाटत नाही. महाराज म्हणतात, फक्त फक्त देहमनाच्या बाबतीत ज्या चुका झाल्या त्या शोधून त्याचा त्याग करा. गुरु स्वरूपाशिवाय तुम्ही दुसरे काहीही नाही. डोळे बंद केल्यावर ज्या चिदाकाशात तुम्ही असता त्याच चिदाकाशात डोळे बंद केल्यावर सद्गुरू पण असतात. त्यांच्यासाठी दुसरे जुने आणि तुमच्याकरता काही नवे असे काही चिदाकाश निर्माण होत नाही. त्यांच्या शुद्ध जाणीवेकडे म्हणजे ते त्यांच्या असणेपणाकडे जेव्हा लक्ष देतात वस्तुतः तेव्हा ते त्यांच्या असणेपणाकडे लक्ष देत नाहीत, तर ते तुमच्याच असणेपणाकडे लक्ष देतात. आणि तुम्ही जेव्हा तुमच्या लक्ष असणेपणाकडे लक्ष देता तेव्हा वस्तुतः तुम्ही तुमच्या असणेपणाकडे लक्ष देत नाहीत, तर तुम्ही सद्गुरूच्याच असणेपणाकडे लक्ष ठेवता, हे तुम्ही पक्के समजा.